Swami Samarth उपदेश कथा. स्वतःवर विश्वास ठेव बाळा, स्वामी समर्थ बोलत आहेत. बाळांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा गोष्टीबद्दल जी प्रत्येकाच्या आयुष्यात येते, पण फार थोडे लोक तिच्यावर विजय मिळवतात. ही गोष्ट आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची आणि भीतीवर विजय मिळवण्याची. एका भक्ताने माझ्या चरणी येऊन विचारलं, स्वामी, मी खूप प्रयत्न करतो, पण प्रत्येक वेळी अपयश येतं. लोक माझ्यावर हसतात आणि माझं मन खचतं. मला वाटतं मी काहीच योग्य करू शकत नाही. मी त्या भक्ताकडे पाहून शांतपणे म्हणालो, अरे बाळा, ज्याचं मन घाबरतं त्याचं आयुष्य थांबतं आणि ज्याचं मन स्थिर असतं त्याच्यासमोर जगाही नतमस्तक होतं. शिकवण, जेव्हा तुला वाटेल की मी नाही करू शकत, तेव्हा लगेच माझं नाव घे आणि म्हण, स्वामी माझ्यासोबत आहेत. तू एकटा नाहीस बाळा. ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्याच्या मागे मी स्वतः उभा आहे. तो भक्त म्हणाला, स्वामी, मला अपयशाची भीती वाटते. कधी वाटतं की परत हरलो तर लोक काय म्हणतील? मी हसलो आणि म्हणालो, अरे बाळा, जगाचं काम आहे बोलणं. तू थांबलास तरी बोलतील आणि तू पुढे गेलास तरी बोलतील. पण लक्षात ठेव, लोक फक्त त्या व्यक्तीवर टीका करतात जी काहीतरी मोठं करण्याची हिंमत ठेवते. शिकवण, लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नकोस, स्वतःच्या प्रयत्नावर ठेव. लोक बदलतात, पण तुझं कर्म तुला कधीच धोका देत नाही. भक्त पुन्हा विचारतो, स्वामी, मी प्रयत्न करतो पण यश मिळत नाही. माझं नशीबच खराब आहे असं वाटतं. मी म्हणालो, बाळा, नशीब हे प्रयत्नांवर लिहिलं जातं. देव त्या हाताला शक्ती देतो जो थकत नाही. जो रोज प्रयत्न करतो त्याच्या मागे काळही थांबतो. शिकवण, तू थांबलास की हार मानलीस, पण प्रयत्न करत राहिलास तर प्रत्येक दार उघडेल. नशीब नाही, श्रद्धा आणि मेहनतच तुला वर नेतात. तो भक्त विचारतो, स्वामी, माझं मन नेहमी भीतीनं भरलेलं असतं. कधी वाटतं उद्या काय होईल? मी म्हणालो, बाळा, उद्याचं भय हेच सर्वात मोठं अडथळा आहे. काल गेला, उद्या अजून आला नाही. फक्त आज आहे. आजचं कामच खऱ्या अर्थानं तुझं धर्म आहे. शिकवण, आजवर लक्ष केंद्रित कर बाळा. उद्याचं ओझं आजच्या खांद्यावर उचललं तर मन कोसळतं. आजचं काम प्रामाणिकपणे केलंस तर उद्या आपोआप सुंदर बनेल. एक वृद्ध भक्त म्हणाला, स्वामी, माझं मन शांत राहत नाही.
मी सतत चिंतेत असतो. मी म्हणालो, बाळा, मन म्हणजे आकाशासारखं असतं. ढग येतात पण आकाश कायम असतं. विचार येतात, चिंता येतात, पण तू त्या विचार नाहीस. तू आत्मा आहेस, शांत, स्थिर आणि समर्थ. शिकवण: जेव्हा मन अस्थिर होतं तेव्हा डोळे मिटून माझं नाव घे, जय जय स्वामी समर्थ. तू बघशील, तुझं मन शांत होईल. माझं नाव म्हणजे स्थैर्याचा श्वास आहे. एक भक्त म्हणाला, स्वामी, माझ्या घरात सतत ताणतणाव असतो, लोक भांडतात, शांती सापडत नाही. मी म्हणालो, बाळा, शांती बाहेर शोधली तर सापडत नाही, ती तुझ्या मनात आहे. तू शांत राहिलास तर जगही शांत होईल. तूच घराचा दीप आहेस. जर तू विझलास तर अंधार पसरतो. शिकवण: शांती मिळवायची असेल तर प्रथम स्वतः शांत हो. प्रत्येक गोष्टीत वाद शोधू नकोस. प्रत्येक माणसात देव बघ. घरात प्रेम असेल तर तेच स्वर्ग आहे. शेवटी मी म्हणालो, बाळांनो, या सगळ्या भीती, चिंता आणि दुःखाचं मूळ हे मनात आहे. मन शुद्ध ठेवलात, श्रद्धा ठेवलीत आणि माझं नाव घेतलात तर आयुष्य सगळं बदलून जाईल. शिकवण: भीती, दुःख आणि अपयश हे तात्पुरतं असतं, पण श्रद्धा आणि आत्मविश्वास हे चिरंतन आहेत. प्रत्येक वेळी अंधार वाटला तर माझं नाव घ्या, मी प्रकाश बनून तुमच्याजवळ येईन. भिवू नका बाळांनो. जय जय स्वामी समर्थ. विशेष शिकवण: स्वतःला ओळखा. बाळांनो, जगात सगळं मिळवलं तरी स्वतःला हरवलं तर काहीच साध्य झालं नाही. लोकांची मान्यता, पैसा, कीर्ती हे सगळं क्षणभंगूर आहे. पण स्वतःच्या अंतरात्म्याची शांतता मिळवलीत तर जगातली सर्व संपत्ती तुच्छ वाटेल. स्वतःला ओळखायचं म्हणजे आपल्या मनातल्या विचारांना पाहायचं. काय योग्य, काय अयोग्य हे इतरांनी नाही तर तू स्वतः ठरवायचं. मन शांत ठेवलंस तर देव स्वतः तिथं वास करतो. आजचा माणूस बाहेर धावतो पण आत पाहत नाही. शांती, सुख, प्रेम हे कुठंही विकत मिळत नाही. ते फक्त मनाच्या मंदिरात निर्माण होतं. मन शुद्ध ठेवलंस तर तुझं आयुष्यच भक्तिमय होतं. लक्षात ठेवा बाळांनो, स्वतःला ओळखलं तर इतरांनाही समजाल. स्वतःच्या चुका मान्य केल्या तर देव तुम्हाला क्षमा करतो. आणि ज्या दिवशी तुमचं मन स्वच्छ होईल त्या दिवशीच तुम्ही खरं स्वामींचं दर्शन घ्याल. जर तुम्ही स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवता तर या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा, स्वामी माझ्या सोबत आहेत, मी समर्थ आहे. स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात शांती, शक्ती आणि श्रद्धा देतील. जय जय स्वामी समर्थ.